या वकिलाला फाशी द्या, फाशी द्या, या वकिलाला फाशी द्या, फाशी द्या.
भीम आर्मीच्या वतीनं आज बुलढाणा शहरामध्ये मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा येऊन धडकलेला आहे. काय नेमक्या त्यांच्या मागण्या ते आपण जाणून घेऊया. भाऊ, मला सांगेल की काय नेमक्या मागण्या आहेत, देशात जे वातावरण सध्या सुरू आहे काय त्याबद्दल सांगाल?
देशाच्या न्यायव्यवस्थेला काळीमा फासणारी घटना 6 ऑक्टोबर 2025ला झाली. त्या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी आज आम्ही जाहीर जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं होतं. या मोर्चाच्या माध्यमातून तो जो काही संबंधित विकृत वकील आहे त्या वकिलावर देशद्रोहाचा गुन्हा हा नोंदवण्यात येऊन फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये तो चालवण्यात यावा आणि त्याला फाशी शिक्षा देण्यात यावी, जेणेकरून अशा प्रकारची चूक भविष्यामध्ये दुसरी कोणी विकृत मानसिकता असलेली व्यक्ती करणार नाही. ही आमची प्रथम मागणी होती. यासोबतच न्यायव्यवस्थेतला तो काळा दिवस म्हणून जाहीर करण्यात यावा, कारण त्या दिवशी हा जो हल्ला झाला या प्रकारचे हल्ले पुन्हा होऊ नये, तो काळा दिवस म्हणून या नंतरच्या सरकारने त्याची जाहीर घोषणा करावी. एवढेच नाही तर या राज्याच्या सामाजिक न्याय भवनच्या ज्या वास्तू आहेत, ज्या घुमटाकार आकाराच्या आहेत आणि त्यांच्या प्रथम प्रारूप आराखड्याप्रमाणे त्यांच्या परिसरामध्ये एक गार्डन आणि गार्डनमध्ये हातामध्ये संविधान असलेला पुतळा हा उभारण्यात यावा अशी ती मंजुरात होती. परंतु तत्कालीन जे काही गव्हर्नमेंट होतं काँग्रेसचं, त्यांनी त्यालासुद्धा बायपास केलं आणि प्रत्येक जिल्ह्यातील भव्य वास्तू समोरचे बाबासाहेबांचे जे काही महामानव आहेत त्यांचे पुतळे त्या ठिकाणी हटवण्यात आले. म्हणजे बसवलेच नाही तर हटवण्याचा मुद्दाच येत नाही. त्याची मोठी दिशाभूल या सरकारने आमची केली. आमची मागणी आहे की प्रत्येक सामाजिक न्यायभवन समोर बाबासाहेबांचा पुतळा बसवण्यात यावा आणि जेवढ्या न्यायपालिका आहेत देशातल्या या प्रत्येक न्यायपालिकेसमोर सुद्धा बाबासाहेबांचा पुतळा बसवण्यात यावा, अशा प्रकारच्या मागण्या घेऊन आम्ही आज मोर्चामध्ये आलेलो आहोत.
पुढची भूमिका काय असणार आहे भीम आर्मी?
या मोर्चामध्ये आम्ही या संबंधित विभागाला 15 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे आणि या 15 दिवसामध्ये जर या दोन वकिलावर गुन्हे दाखल झाले नाही, त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली नाही, पोलिसांनी जर काही पार्शलिटी ठेवली किंवा पोलिसावर काही राजकीय रुलिंग पार्टींचा दबाव आला तर आम्हाला पुढे यापेक्षा व्यापक आणि मोठ्या स्वरूपाचं आंदोलन हाती घ्यावं लागेल आणि ते राज्य आणि देशव्यापी असेल, ते या सरकारला परवडणारं नसेल.
निश्चितच तर भीम आर्मीचा पुढचा पवित्रा जो आहे तो आक्रमक असणार आहे. मागण्या मान्य न झाल्यास पुन्हा रस्त्यावर उतरण्याचं या ठिकाणी सांगितलेलं आहे. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.